अपक्ष मात्र काँग्रेस सहयोगी खासदार विशाल पाटील यांनी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या प्रभाग नऊमध्ये विशेष लक्ष द्यायला सुरुवात केली आहे. आज प्रभाग नऊमध्ये तीन ठिकाणी खासदार विशाल पाटील यांच्या नियोजन समितीमधील निधीतील कामाचे उद्घाटन आणि भूमिपूजन पार पडले. विशेष म्हणजे या दोन्ही कार्यक्रमाला पूर्वश्रेणीचे काँग्रेस नगरसेवक आणि सध्या भाजपामध्ये दाखल झालेले संतोष पाटील, रोहिणी पाटील यांची विशेष उपस्थिती होती. तर माजी नगरसेविका मदिना बारदुवाले आणि राष्ट्रवादीचे नगरसेवक मनू सरगर, सचिन सरगर, अल्ताफ पेंढारे, माजी नगरसेवक विक्रम वाघमोडे, धनु खांडेकर, अजय गडदे आदी उपस्थित होते. यावेळी खासदार विशाल पाटील यांनी दोन हजार अठरासाठी भागातील लोकांनी काँग्रेसला साथ दिली होती, म्हणून या परिसरात एक कोटीची भरीव कामे करण्यात येत आहेत आणि नक्कीच यापुढेही जनतेच्या कामांना प्राधान्य देऊ असे स्पष्ट केले.
हे बघा, मागच्या महापालिका दोन हजार अठराच्या निवडणुकीत या प्रभागातून काँग्रेस पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी जनतेने निवडून दिलेत आणि त्यामुळे आमची बांधिलकी आहे जनतेची की ह्या परिसरात जास्तीत जास्त विकास कामं झाली असते झाली पाहिजे आणि त्या पद्धतीनं चांगले विकास कामं या परिसरात काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत. मधल्या काळात महापौर आपले असल्यामुळे त्यावेळी निधी आणता आला आणि आता मी खासदार असल्यामुळे जिल्हा नियोजन फंडातनं सुद्धा जवळजवळ कोटी रुपये इथं शेजारच्या वॉर्डात कोटी रुपये म्हणजे मोठा निधी ह्या परिसरात आपण खर्च करू शकतो. लोकांनी प्रेम दाखवलेला आहे आणि त्याचाच परतावा द्यायचा प्रामाणिक प्रयत्न आहे. पुढेही लोक, जनता आमच्या पाठीशी राहील आणि अशाच पद्धतीने कामं होत राहतील हे मला विश्वास आहे.
विरोधक म्हणतात खासदार दिसत नाहीत, कामं करत नाहीत, कुठं काम आहेत, खासदारांचं काम कुठं आहे, दिसेना झालंय असं.
हा.
साहेब, खासदारांच्या उपस्थितीत अनेक ठिकाणी उद्घाटन नऊ मध्ये झालेले आहेत. नेमके कशा स्वरूपाचे उद्घाटन आहेत, कोणत्या निधीतून झालेले आहेत?
महानगरपालिकेमध्ये काम करत असताना खासदारांना आम्ही चारी नगरसेवकांनी वॉर्डासाठी निधी मागितलेला होता. त्यावेळी खासदारांनी आम्हाला प्रत्येक नगरसेवकाला जवळजवळ वीस वीस लाख रुपयाची कामं सुचवण्याची सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगानं जी आम्ही कामं त्यावेळी सुचवलेली होती, साधारणतः दीड वर्ष झालं या कामाचा आम्ही सर्वजण पाठपुरावा करत होतो. त्यानंतर त्या कामाची प्रशासकीय मान्यता डीपीडीसीचं टेंडर होऊन ती कामे आत्ता वर्क ऑर्डरला आलेली होती. आत्ता ती कामं सुरू झालेली आहेत आणि त्या कामाचा उद्घाटन ज्या खासदारांनी आम्हाला डीपीडीसीचा निधी दिला आहे त्यांच्या हस्ते व्हावं अशी आमच्या सर्व नगरसेवकांची व इथल्या नागरिकांची इच्छा होती. त्या अनुषंगाने आम्ही खासदारांना आमंत्रित केलेलं होतं व अहिल्यादेवी सोसायटीमधील समता कॉलनीमधील ओपन स्पेस ला कंपाऊंड वॉल घालणे, त्याच पद्धतीने पारिजात पथ ते नेहरू नगरपर्यंतचा रस्ता हा डांबरीकरण करणे आणि धोत्रे आबा झोपडपट्टी ते बुर्ले हॉस्पिटल समोरचा मुख्य रस्ता नेहरू नगरचा डांबरीकरण, त्याच पद्धतीने भाग्योदय हायस्कूल समोरचा रस्ता डांबरीकरण, ही आम्ही चारी नगरसेवकांनी सुचवलेली चारी कामं होती आणि त्याचा उद्घाटन आज माननीय खासदारांच्या हस्ते संपन्न झालं.
सांगलीचे खासदार सर्वांचे लाडके विशालदादा पाटील यांच्या माध्यमातून डी पी डी सीतून त्यांनी जो निधी दिला ती त्या निधीतून वॉर्डातील बरेच कामांचं उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे आणि दोन वर्ष गॅप नंतर जी कामांचे उद्घाटन आता होत आहेत, तर त्यामुळं सर्वच नागरिक हे आनंदी आहेत आणि अशाच प्रकारची कामं आमच्या सर्वांच्याकडून होत राहतील.